नमस्कार मित्रांनो, मी तुमचा सहकारी Dr Prashant Daundkar Patil, director, Shree Ayurved Panchakarma hospital आणि Shree Ayurved औषधालय. Shree Ayurved औषधालयाचं सगळ्यात पहिलं जे प्रॉडक्ट होतं ते होतं आपलं सुवर्णप्रियादी लेहम, जे काश्यप संहितेच्या suvarna prashan sanskar या भागातून आपण हे निवडलं होतं. त्याच्यामध्ये कल्याणक घृत, मधु आणि घृत असं कॉम्बिनेशन होतं, जे ह्या बाळासाठी 2013 मध्ये मी केलं होतं, तयार केलं होतं माझ्या बाळासाठी. साधारणतः आता 10 वर्ष झाली ते आपण तिला कंटिन्यू देतोय आणि त्याचं FDAचं approval मिळालं आणि हळूहळू पहिली बॅच प्रोडक्शनची बॅच संपल्यानंतर आता दुसरी बॅच आपल्याला आहे, Suvarnapriyadi Leha याच नावाने येते. ती आता पूर्वी 5 ग्रॅमचं औषध आपण आता 10 ग्रॅममध्ये आणलेलं आहे. लहान बाळांच्या बुद्धी, स्मृती आणि एकाग्रता वर्धनासाठी हे औषध खूप चांगलं काम करतं, Immunity वाढवतं आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हे वापरलेलं म्हणजे प्रॉपरली proven औषध आहे, जे मी माझ्या बाळाबरोबरच माझ्या घरातले जेवढी काही बाळं होती आणि आत्तापर्यंत जेवढे मागच्या 8-10 वर्षात पेशंट्स झाले त्या सर्वांच्या वरती हे औषध आपलं प्रूव्ह झालेलं आहे. त्यानंतर ते FDAचं approval मिळाले, आता सरकारी मान्यता सर्व आहेत. त्यासाठी तुम्हाला जर हे औषध हवं असेल तर आम्हाला 8956989540 या नंबरवरती संपर्क करा. आपल्याला हे औषध घरपोच मिळेल आणि तेही डिस्काउंट रेटमध्ये. धन्यवाद.